प्लास्टिक असतं तर असा रिमूव्ह करायचं असतं,
अच्छा, आणि ते प्लॅस्टिक पण परत आपल्याला खाली घेऊन जायचं आहे.
म्हणजे मुळात खाली घेऊन जायचं.
हे म्हणजे परमार्थ पिढ्यांचं आम्ही कल्याण करून ठेवलं.
परमार्थाचा सर <laughs> पुढच्या पिढीला काय पाहिजे ना.
देव
झाड आहे देव, पुढच्या पिढीला आरोग्यासाठी
पुढच्या पिढीला आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव,
10 झाडं लावून ठेव, कारण झाड आहे
कारण झाड आहे तरच आपली वाढ आहे.
तरच आपली वाढ आहे.
बोला धरती माता की भारत माता की.
जय. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे 6:30 आणि आज आहे संडे आणि आज लवकर उठलोय. कारणच तसं आहे, कारण आज आपण चाललो आहोत झाडं लावायला. निसर्गप्रेमी environment foundation Badlapur यांच्या या संस्थेचा आज चौथा वर्धापन दिन आहे. त्याच्यानिमित्त त्या संस्थेने आज झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. म्हणजे ऑलरेडी ते दरवर्षीच झाडं लावतात, तर आजच्या दिवशी हा संकल्प होणार आहे झाडं लावण्याचा, म्हणजे वृक्षारोपण. आपल्याला विशालने इन्व्हाइट केलं, विशालला त्यांच्याकडून इन्व्हिटेशन आलेलं होतं. तर आपण पण आज त्यांच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहोत, खारीचा वाटा उचलणार आहोत, पर्यावरण वाचवण्यासाठी छोटासा एक प्रयत्न करणार आहोत. तर आता 6:30 वाजले, तर विशाल पण आता निघणार आहे, तो मला पिक करणार आहे आणि आपण जाणार आहोत बदलापूरमध्ये आंबेशिव या गावामध्ये जाणार आहोत. झाडं लावायचे तिकडेच कुठेतरी जे फॉरेस्ट लँड असेल तिकडे असेल I think. So बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पर्यावरण वाचवण्यासाठी छोटासा जो प्रयत्न होणार आहे तो तुम्हाला दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. बाहेर पाऊस खूप आहे, बघू कसा शूट करायला भेटतो. तर चला चहा वगैरे घेऊया आणि निघूया. शेवटपर्यंत बघत राहा, ते स्किप करू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण निसर्गप्रेमी environment foundation याच्या इथे पोहोचलेलो आहोत. भेंडशीड म्हणून गाव आहे, त्याच्या बाजूला एक गाव आहे, तर तिकडे आता पाठीमागे पाहू शकता इथे वृक्षारोपण चालू झालेलं आहे. आणि आपण पण थोडाफार निसर्गाच्या वाचवण्यासाठी थोडासा खारीचा वाटा उचलण्यासाठी या इकडे आलेलो आहोत. इकडे आपला विशाल आहे, या सगळ्या संस्थेची मेंबर्स आहेत. तर इकडे झाडं लावण्याचं काम चालू आहे. आता पावसाने थोडी उसंती घेतली, त्यामुळे खड्डे जे मारले होते मागच्या संडेला त्याच्यामध्ये पाणी वगैरे साठलंय. तो आता बहुतेक झाडं लावून झाले, पावसामुळे थोडा उशीर झालाय. तर या इकडे छान असा निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंट फाउंडेशनचा. आणि या इकडे पाहू शकता,
हो महिला मंडळ सगळ्यांनी इकडे एक एक झाड घेऊन जायचं वरती.
तुम्ही पाहू शकता निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंट फाउंडेशन बदलापूर ठाणे, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. संडेला दर संडेला हे लोक झाडं लावतात आणि ज्या झाडं लावलेली असतात त्यांचं संगोपन करतात. या इकडे तुम्ही पाहू शकता निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंट फाउंडेशन आणि हे चौथं वर्ष आहे त्यांचं. इकडे विशाल आहे, नैनेश आहे, हाय. <laughs> आणि या इकडे आता काम चालू झालंय झाडं लावायचं. इकडे वडाचं झाड लावलंय, इकडे विशाल आहे. <laughs>
पुढच्या वर्षी वट पौर्णिमेला इकडेच या.
वटपौर्णिमेला इकडे जा बोलतो नैनेश. तर या इकडे हे फॉरेस्ट आहे, इकडे सगळी झाडं लावतात. पुढे पण काही टीम गेले तिकडे, आता आपण जॉईन होऊया त्यांच्यासोबत. पावसाने आज गोळ केला ना, <laughs> सकाळ झाड कोसळता नुसतं सगळं.
सकाळपासूनच नव्हतं एवढे दिवस,
एवढे दिवस नव्हतं आणि आज मस्त संडेचा मूड बनवलं त्यांनी. या इकडे पण काम चालू आहे बघा, या इकडे पण काम चालू आहे झाडं लावायचं.
पाईप टाकला इथून आता ते गाववाल्यांनी, त्याच्यामुळं थोडंसं हे झालं.
इकडे महिला वर्ग पण आहेत.
छोटा पण चालेल, फक्त हे करायला.
हे काय रे माती खण, लाल माती,
हे खाली पाईप टाकला होता,
पाईपलाईन.
पाईपलाईन ड्रोन उडवायला
या इकडे बघा दरवर्षी लावली जातात झाडं. हे बघा, हे जुनं लावलेलं झाड आहे. या पुऱ्या फॉरेस्टमध्ये झाडं लावतात आणि त्यांचं संवर्धन पण करते ही संस्था. आणि या इकडे आता कामं चालू आहेत, तर आपण पण थोडंफार काम करूया आता.
तिथे चार होते.
हे झाडं घे विशाल.
तिकडनंच होतं. तिथे ठेवले जसं.
इकडे फोटो काढ.
हा इकडे का, थांब थांब थांब, ते आपला परमनंट कॅमेरा
आहे का भाडं तुमच्याकडे?
नाही नाही काय
इकडे विशाल एक झाड लावतोय आपल्यातर्फे. मी इकडे
दुसरा घ्या, दुसरा घ्या.
फावडा आहे त्याला लाईट घेऊन करा पाहिजे आपण हात ओले आहे, आपण नाही का?
खड्डे अगोदरच मारले होते की गेल्या संडेला खड्डे मारलेले. आज पाऊस आहे त्यामुळे पाणी सगळं पूर्ण.
इथं ठीक आहे, इथे नको. पाटील सर, हो पाटील सर.
तर इकडे पण एक झाड लावले होते. हे पाहू शकता, जी झाडं लावतात त्यांची केअर पण केली जाते. म्हणजे गुरं वगैरे खाऊ नये किंवा काही झाडाला इजा होऊ नये म्हणून त्याला प्रोटेक्शन म्हणून अशी जाळी लावलेली आहेत आणि बांबू वगैरे लावले आहेत, पाहू शकता तुम्ही. छान असं काम करते ही संस्था आणि आपण त्यांच्या सहभागी होण्यासाठी आज आपण आलेलो. हीच झाडं जास्त करून लावली जातात. हे सागाच आहे ना विशाल? हा साग आहे. म्हणजे या फॉरेस्टमध्ये बहुतेक जी झाडं आहेत ती सागाचीच झाडं आहेत. आणि त्याच्याबरोबर ही आपली जास्त ऑक्सिजन देणारी झाडं, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, लिंबाचं झाड. तर आता डोंगरावरती चाललो इकडे वर. तर आता मित्रांनो डोंगर चढायला सुरुवात झालेली आहे. इकडे विशाल आहे, मागे नैनेश.
सूर्यकांत असेल असेल
आणि आता पाऊस थोडा थांबलाय, उसंती घेतली, त्यामुळे झाडं लावायला प्रॉब्लेम नाही येणार.
थांबलाय. माझ्या माहितीनुसार ही तीन अंडी होती आणि पावडे काहीतरी तीन होते.
चला पटापट आता डोंगर चढून जाऊया.
बोला भारत माता की भारत माता की मी बोलतो त्या मागे तुम्ही म्हणायचा.
जय, जय.
बोला, सूर्य उगवतो तेव्हा दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
झाड आपल्याला फळ देतं,
झाड आपल्याला फळ देतं,
फूल देतं, पान देतं,
फूल देतं, पान देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
पक्ष्यांना हिरवं रान देतं.
पक्ष्यांना हिरवं रान देतं.
झाड आहे औषध,
झाड आहे औषध,
झाड आहे देव.
झाड आहे देव.
पुढच्या पिढीला आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव,
पुढच्या पिढीला आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तरच आपली वाढ आहे.
कारण झाड आहे तरच आपली वाढ आहे. बोला धरती माता की भारत माता की गंगा मैया की जय, नर्मदा मैया की जय, निसर्ग प्रेमी की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
जय, जय,
एक पेड़ देश के नाम, एक पेड़ देश के नाम.
आंबे तिकडे ठेवले का?
इकडे पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक झाडाला नंबरिंग पण केलेलं आहे. हे बघा, M2 काय आहे सर?
M2
M2 म्हणजे या पर्टिक्युलर जागेचा हे दिलं आहे का लोकेशन?
लोकेशनचं नाव.
M2 हे लोकेशन आहे आणि 23 हा झाडाचा नंबर आहे.
म्हणजे माउंटन साईडला आहे म्हणून हे M2.
हां,
इकडे पुढच्या बाजूला आहे ते M1 आहे. माउंटनचाच फर्स्ट पार्ट आहे आणि हा दुसरा पार्ट आहे.
हां, M2
आणि आपण खाली एंट्री केली ते G1 आहे.
G1
आणि आपण आता जिथे चढायला सुरुवात केली तो एरिया G2 आहे.
G2.
म्हणजे एरिया आपल्याला माहिती पाहिजे ना, कोणती झाडं कुठे लावलेली आहेत, कोणता एरिया कुठून सुरुवात करायची, कुठे काय ते.
हां, म्हणजे हां कुठे लावायचे, हां हां, याचा पूर्ण डिटेलिंग करून ठेवलेलं आहे पूर्ण.
हो हो.
Thank you. इकडे नैनेश लावतो एक झाड, वडाचा लावला,
पुढच्या वर्षी इकडे येतो फेऱ्या मारून.
फेऱ्या मारायला पुढच्या वर्षी इकडे. इकडे सर लावतायत झाड, खड्डा मारतायत. कुठचं झाड आहे? वडाचं.
वडाच्या झाडापासून जास्त ऑक्सिजन भेटतो आपल्याला, त्यामुळे वडाचं झाड प्रिपेअर केलं जातं जास्त. वड, कडुनिंब आणि पिंपळ या झाडापासून जास्त प्रमाणात ऑक्सिजन भेटतो आपल्याला.
याला म्हणतात परमार्थ स्वार्थ.
परमार्थाचा सर <laughs> पुढच्या पिढीला काय पाहिजे ना ऑक्सिजन.
आम्ही कल्याण करून ठेवलं. चला भेवा पायान दाब.
आता मग इथे खणणार कोण आहे त्याच्या जोडीला?
हा, हे दोन हे करतील, हे एक आणि हे एक, असे दोन लावतील. हे पण लावा तुम्ही, ऐकले का?
इथे खड्डा खणावा लागेल सर.
हो. वडाचा ना?
हा, इथे वड आहे. इथे पिंपळ आहे, इथे वड आहे.
हो, लावतो.
उधर है, उधर सब है, उधर उधर सब है, उधर.
हो, घेतो.
आपलं काय जांभूळ आहे तो. जांभूळ नाही, पिंपळ इथं खालून माफ करू पिंपळ.
विकेश, कोणता आहे वड?
हे वडाचं झाड आहे.
अच्छा.
बस झालं एवढा खड्डा.
होय होय, बस झालं.
विकेश दादा ऐकत नाही. पण राजा आंब्यांचे मालक.
प्लास्टिक असतं तर असा रिमूव्ह करायचा असतो.
अच्छा, आणि ते प्लॅस्टिक पण परत आपल्याला खाली घेऊन जायचं आहे.
खाली घेऊन जायचं.
हे घे थोडा घे.
शेतकरी राजा आहे तो, त्याला गरज नाही.
हे घे. ऐकत नाही हा.
मुंबईचा शेतकरी.
हे घे, हे घे आणि फावड्याने सारखं.
आता हात हे झाले.
नाही बसणार. हे हात पुसायची सोपी पद्धत.
सोपी पद्धत गावठी.
हा, ठीक आहे.
इकडे पण बघा, इकडे आवळ्याचं झाड लावलेलं आहे. त्या तिकडून आपण आतमध्ये गेलेलो, असा राऊंड मारून आता बाहेर निघणार आहे ते. परत पाऊस आला.
त्रास फक्त आम्हाला उन्हाळ्यात होतो.
उन्हाळ्यात, हा उन्हाळ्यात गरमी.
खालून आम्हाला घेऊन होतो ना बॅलन्स.
हा, पाणी वगैरे ना.
मग खालून आम्ही तिथून हातगाडी भरतो, खाली त्या गेटपर्यंत हातगाडी ढकलत आणतो, तिथे माणसाची चेन करतो.
मग या साईडने रोड नाही आहे?
नाही.
मग हे घरं वगैरे आहेत ते.
आहे, पण पाणी नाही ना आपल्याला इकडे.
हा हा.
आपल्याला पाणी पहिले आम्ही फार्म हाऊसहून आणायचो, नंतर ओळख करून बोलून बोलून ते इथल्या कोणतरी भोईर आहे, त्यांनी जागा दिली आपल्याला, पाणी दिलं, लाईन तिथून पाणी भरतो.
हा हा.
अच्छा, तिकडनं पाणी.
तर या
माणसं येत नाही ना.
माणसं दर रविवारी किती असतात?
उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी घालायला इकडे डोंगरावर यायला लागतं, म्हणजे खालून पाणी वरती
आणि उन्हाळ्यामध्ये सगळं वरती पाणी
उन्हाळ्यात काही नाही.
आणायला लागतं.
M1 तिकडे आहे, तुम्ही नाही करता ना M1ला?
हो. नाही नाही, हे नाही.
जसं हे M2 आहे ना, तसं M1 तिकडे आहे.
हां
तिकडे पण जवळजवळ 100-150 झाडं तशी आहेत.
अच्छा.
तिकडे वेळ लागतो. तिथे चढायला कसं आहे ना, प्रॉब्लेम असा चढ आहे डायरेक्ट.
चढावर.
मग 15-20 माणसामध्ये होत नाही, मग अर्धे माणसं खाली टाकतात.
हां, माणसं तर पाहिजे हे कामाला. <laughs> हां, जी झाडं लावली ते प्लॅस्टिक आता रिटर्न घेऊन जातोय, खाली जमा करणार आहे सगळं प्लॅस्टिक.
30 एक माणसं जर आले ना तर आमचं काम जुळलं होतं.
या संस्थेचे अध्यक्ष सर, नाव काय आपलं?
आणि उपाध्यक्ष
अनिल अब्दे.
अनिल अब्दे. आणि तुम्ही 4 वर्ष काम करता
जाओ, तुम भी जाओ जाओ.
हो हो हो.
मुळात ही आपल्याला संकल्पना कशी सुचली त्याबद्दल जरा सांगा की म्हणजे बदलापूरमध्ये आपण ही सुरुवात कशी झाली आणि गरज का भासली?
ॲक्च्युली बदलापूरमध्ये ज्या तऱ्हेने बदल घडतोय सध्या, ज्या तऱ्हेने तापमान वाढतंय, कुठंतरी असं वाटायला लागलं की जो बदल घडतोय तो हा विकासाच्या दृष्टीने दिसतोच आहे, पण विकासाच्या सोबत हा बकास पण आपण घेऊन चाललोय. तर ते त्याला कन्वर्ट करण्यासाठी ठरवलं की बाबा या निसर्गाला आपण साथ देऊ ॲटलिस्ट, की जेणेकरून त्याचा फायदा बहुतांश लोकांना होईल इथे.
ना? आता म्हणजे सध्या सगळीकडे डेव्हलपमेंट चालू आहे, म्हणजे हायवेज असतील किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे झाडं तोडली जातात. आता वडोदरा हायवे होतोय, त्या हायवेसाठी हजारो झाडं तोडली गेली, त्याला तुम्ही काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली हायवेसाठी झाडं तोडणं आणि मुळातच हायवे बनवण्याचं पाठीमागचं कारण हेच आहे की लोकांना जास्तीत जास्त फायदा व्हावा, पण हे करत असताना त्यांनी झाडं तोडून करणं, रिप्लांटेशन करायला पाहिजे.
म्हणजे रिप्लांटेशन करायला पाहिजे म्हणजे.
आता मुंबई गोव्यासारखा मार्ग, माझं स्वतःचं गाव तिथे जाताना आम्हाला माहिती होतं पहिलं काय अवस्था आणि आता काय अवस्था आहे तिथे वगैरे.
हो हो, माहीत आहे, आपण कोकणातलेच आहे.
तर मी तर सरकारला हीच विनंती करेन की बाबा हायवे करत असताना झाडं पण सोबत लावा, जेणेकरून झाडाखाली काहीतरी लोकांना विश्रांती भेटेल किंवा थोडंसं गाडी चालवताना फायदा मिळेल त्यांना तिथे वगैरे.
हां, खूप खूप धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल, आणि असंच काम तुमचं पुढे चालू राहू दे.
Thank you. नक्की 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 नक्की.
माझ्यातर्फे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण जिथे झाडं लावायला आलो, जी संस्था आहे त्याचे उपाध्यक्ष आहेत आपल्याबरोबर, तर थोडी माहिती देणार. सर, तुमचं नाव सांगा.
मी सुरेश पाटील, बदलापूर ईस्टला राहतो आणि निसर्गप्रेमी environment foundation या संस्थेचा उपाध्यक्ष आहे. गेली 3 वर्ष झालं आम्ही या वृक्षारोपण संवर्धनामध्ये काम करतोय आणि आज संस्थेचा हा चौथा वर्धापन दिन आहे.
ओके ओके.
त्यानिमित्तानं आपण 50 रोपांचं वृक्षारोपण या इथे करायला आपण आलोय आणि बऱ्याच महिला, मुलं, सगळी मंडळी या ठिकाणी आले. साधारण एक 30 ते 40 लोक आता इथे वृक्षारोपण करायला आलेत आणि आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी या या कंपनीने, बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आहेत, त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे हे रोपं देण्यासाठी.
झाडं स्पॉन्सर केलं. ओके.
बाकीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ती मदत करणार आहे.
ओके.
तर त्यांनी 50 झाडं, 50 झाडं दिलेत आणि ते वृक्षारोपण करण्यासाठी आपण त्याचं 7 वर्ष संरक्षण करणार आहे.
ओके.
आणि याचबरोबर आपण नुसतं झाडांवरती नाही तर पेड, पाणी, प्लास्टिक या तिन्ही गोष्टींवरती काम करतोय. कात्रप तलाव स्वच्छता अभियान त्याच्यामध्ये आपण हे केलं होतं, नदी स्वच्छता केली होती.
ओके.
त्याच्यानंतर सोसायट्यांमध्ये कचरा व्यवस्थापन या विषयांवर पण आपण काम करतोय. 3 टॅगलाईनवर आपण काम करतोय, पेड लगाव, पाणी बचाव, पॉलिथिन हटाव या 3 गोष्टीवरती आपण काम करतोय.
आणि उन्हाळ्यामध्ये कसं करता तुम्ही? जेव्हा पाणी वगैरे घालायचं असेल त्यावेळेला खूप समस्या येत असेल.
उन्हाळ्यामध्ये आपण इथं पाण्याची व्यवस्था केली आहे. इथे काय करतात ते 5 लिटरचे कॅन घेतात, मग सगळी मंडळी दर रविवारी गेली 3 वर्ष झालं दर रविवारी सकाळी 7 ते 9 इथेच असतात सगळी मंडळी. आणि मग त्या इथे पाण्याची व्यवस्था आहे खाली फार्म हाऊसच्या इथे, मग तिथून पाणी इकडे वरती घेऊन येतात.
ओके. डोंगरावरती.
हा डोंगरावरती पाणी घालायला साधारण 1000 पेक्षा जास्त झाडं आतापर्यंत लावलेत आणि जगवलेत आपण. आणि साधारण आता उंची त्यांची एक 4 फुटा 5 फूट अशी उंची आलेली आहे.
हो, ते बघितलं आता आपण लावतानाच.
हा, ते सुद्धा तुम्ही बघितलं.
<laughs>
काका, एक प्रश्न आपण नंतर म्हणजे व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवूच की म्हणजे तो एक सुरुवातीला आपण जो एक प्रकल्प घेतलेला की स्मशानातील तिरडीचे बांबू वापरून आपण झाडांना संरक्षण हे बनवलेलं, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो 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 हो.
म्हणजे काय नक्की संकल्पना तेव्हा आपल्याला सुचलेली?
आणि आता पण आपण आता जे बांबू आणले, आता परवा आपण स्मशानातून 96 बांबू आणलेत, आता परवाच आणले, आता त्याचं पण बॅरिकेटिंग आपण करणार आहे. ते टाकाऊपासून टिकाऊ असा तो विचार आहे.
टिकाऊ. ओके.
रिसायकल, रिफॉर्म, रियूज झाला पाहिजे आणि रेड्यूस प्लास्टिक झालं पाहिजे, या विषयावरती आपण काम करतोय. मग स्मशानातली लाकडं असं टाकून देतात, ते आपण वापर करतो याच्यासाठी.
हा, त्याचा यूज होतो चांगल्या कामासाठी.
यूज चांगला होतो आणि झाडांच्यासाठी होतोय आणि त्याच्यातून एक गैरसमज पण दूर होतो, लोकांची भीती कमी होते.
हा. हा, दूर होतो, बरोबर.
आम्ही स्मशानामधून लाकडं आणतोय, तिथं स्मशानात जायला लोक
हा, घाबरतात. ओके. आणि
आणि तशा पण त्या तिरड्या आपण म्हणजे वापर झाला ते सरणावरती जे प्रेत आहे ते सोडल्यानंतर त्या तिरड्या त्याच्यात मोडून आपण टाकून देतो.
तसेच टाकून दिलं जातात, त्याचा काही उपयोग नाही. यावर्षी आपण तो पण प्रयोग केला होता, तुम्हाला माहिती आहे, तो काष्ट म्हणून आपण वापरलो होतो गोळ्यांसाठी, गोळीसाठी, गाईच्या शेणापासून लाकडं काष्ट आपण प्रयोग केला होता, त्याच माध्यमातून आपण केलं होतं.
लाकडं बनवले जातात.
त्याचा पण वापर व्हावा, चांगल्या याच्यासाठी वापर व्हावा आणि लाकूड तोड, वृक्षतोड आहे ती कमी व्हावी, हा त्याच्यातला.
समजा तुम्हाला म्हणजे तुमच्या ज्या ग्रुपला कोणाला जॉईंट व्हायचं असेल तर त्याची काय माहिती आहे का, वेबसाईट वगैरे?
हो, आपल्या ग्रुपला तुम्ही आहे ना, फेसबुकला आपलं पेज आहे निसर्गप्रेमी environment foundation
Badlapur.
होऊ शकता. तिथं तुम्ही जरी जॉईन झालात तरी आपल्याला संपर्क करतील आपल्याला.
धन्यवाद सर, चांगली माहिती दिल्याबद्दल.
खूप खूप आभार तुम्ही इथे आलात आणि मी आपल्या मंडळातर्फे विगामीचं इथे स्वागत करतो. तुम्ही सगळी लोक आलात. महेंद्र कंपनी आहे ना, हे एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्सचं काम करतात, तर महेंद्रानी यांच्याकडे अप्रोच केलं.
कन्सल्टंट आहोत आम्ही.
कन्सल्टंट आहे.
एन्व्हायरमेंटचे क्लिअरन्स, फॉरेस्टचा क्लिअरन्स असतो, झाडं कटिंग होतात.
चला, 9:30 झाले.
जातं ते आम्ही करून देतो.
त्यांनी झाले तरी विद्या मॅडम, हो चला चला, 9:30 झाले.
महिंद्रा ग्रुप आहे, महिंद्रा लाईफ स्पेसेस म्हणून, जे डेव्हलपर्स आहेत त्यांची कल्याण रिंग रोडला त्यांची एक साईट आहे मोठी.
महिंद्रा लाईफ स्पेस म्हणून आहे.
अच्छा.
तर त्याचं त्यांना प्लांटेशन करायचं होतं, झाडं काही तोडले होते त्यांनी. ते साईट बघत होतो, मग परिचय झाला इथे. मी पण असं तुमच्याकडे जॉईन झालो अचानकच.
अच्छा.
तर तुम्ही त्याचा पहिल्यापासून आहात. मग विचार केला इथे जा
म्हणजे मुळात म्हणजे जे रिडेव्हलपमेंटमुळे झाडं वगैरे तुटत आहेत त्याच्यासाठी तुम्ही
झाडं तोडतात, त्याच्याऐवजी त्यांना परमिशन, त्यांना कंपल्सरी प्लांटेशन करायचं असतं.
करायचं.
म्हणजे एक झाड जर तोडायचं असेल तर साधारण एक रेशो आहे 3 झाडं, एका झाडाच्या ऐवजी 3 झाडं.
एकाला 3. हा,
अच्छा.
ट्री ऑथॉरिटीकडे निर्णय असतात ते. मग झाड तोडायचं असेल किंवा मग ते झाड एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सप्लांट करायचं असेल, झाडं तुम्हाला लावणं कंपल्सरी आहे.
अच्छा. म्हणजे लोकेशन वगैरे कुठे ते की तेवढ्याच हद्दीत?
लोकेशन ऑन साईट किंवा ऑफ साईट कुठेही.
अच्छा.
मग ऑफ साईटचा आपण त्यांनी क्रायटेरिया ठेवला आहे 50 किलोमीटरचा एअर डिस्टन्स, कुठेही तुम्ही करू शकता. पण 50 किलोमीटरमध्ये होत नाही, जागाच नाही मुंबईमध्ये तेवढी.
बरोबर.
मग आउटसाईड बघतो, आता हे झाडं कमी होते म्हणून आपण इथे शक्य झालं.
अच्छा, आणि मग त्यानंतर मग ते
पण दुसरा त्यांचा प्रोजेक्ट आहे पुण्याला, मग त्यांचा तेही जवळपास मला वाटतं 28-29 किलोमीटर लांब आहे. तेही फॉरेस्टची जागा आम्ही चाकण MIDCच्या मागच्या बाजूला घेतलेली आहे.
नाही, पण आता हे ट्री प्लांटेशन झाल्यानंतर मग त्याची पुन्हा काळजी किंवा त्याच्यावर?
आता ही 7 वर्षाची काळजी आपल्याकडे आहे, म्हणजे
अच्छा,
7 वर्ष
आम्हाला जबाबदारी आहे.
म्हणजे पूर्ण जबाबदारी अडॉप्शन म्हणजे तुम्ही घेता.
7 वर्षानंतर आपण ते परत हँडओव्हर करणार त्यांना.
7 वर्षाचा मेंटेनन्स आहे तो आपण सगळं करणार आहे.
अच्छा, मग त्यामध्ये त्यांना पाणी, त्यांचं खत?
पाणी, त्याचं खत, त्याला त्याचं विडिंग असेल त्याचं, किंवा मग जर सपोज मेलं ते एखादं झाड तर ते रिप्लेस करायची
सगळं जे काय असेल ते, जे काय लागेल ते 7 वर्ष.
अच्छा, रिप्लेस पूर्ण संस्थेची.
जबाबदारी आपलीच असते.
आणि मग तुमचा वरच्यावर त्याचा सर्वे वगैरे पण असतो, ते विजिट वगैरे असून ते तुम्ही सगळी त्यांचं?
हो हो हो, आम्ही त्याचा 6-6 महिन्याचा रिपोर्ट करतो, जनरेट करतो याचा, आणि तो त्यांना पाठवतो.
अच्छा.
तर मित्रांनो, आताच तुम्ही पाहिला ज्यांनी आज जी आपल्या वृक्षारोपणसाठी झाडं स्पॉन्सर केली होती ते महिंद्रा पेसणारे, तर त्यांनी आता माहिती दिली.
महेंद्र.
ते म्हणजे झाडं कशी ट्रॅक वगैरे करतात, म्हणजे ते झाडं लावलेली असतात त्यांच्या थ्रू, त्यांचं ते हे करतात संगोपन 7 वर्ष. हे 7 वर्ष झाडं चांगलं होतं, म्हणजे छान होतं. आणि पावसाळ्यात झाडं लावल्यामुळे जास्त त्याची काळजी घ्यायला, म्हणजे मुळं पकडायला चांगला हे असतो पिरियड पावसाळ्यात, म्हणून पावसाळ्यात झाडं लावतात लोकं. आणि उन्हाळ्यात कसं मग पाणी वगैरे टाकायला जायला लागतो. तर विशाल, कसा वाटला आज?
मस्त वाटलं. आता म्हणजे मी येतो वरच्यावर, ही चौथी पाचवी फेरी असेल.
माझा पहिलाच वर्ष आहे. विशालनेच मला हे बोलावलेलं, त्याला इन्व्हिटेशन आलेलं.
<laughs> नाही, छान <laughs> छान वाटतं म्हणजे.
आणि हे निसर्गात काम करायला मला तर आवडतं, सोशल वर्क करायला, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
हो हो हो, आणि आपल्या घराच्या जवळ म्हणजे बदलापुरातच आहे, त्यामुळे नक्कीच एक चांगलं वाटतं.
हां
म्हणजे एखादा रविवार आपण जर निसर्गासाठी, हो, म्हणजे आता सध्या पावसाळा सुरू झाला आहे, पिकनिक विकनिक तर करत असतोच, पण त्याच्यासोबत जर हे असं काही असेल, आपण काहीतरी निसर्गासाठी दिलेलं योगदान कधी वाया जात नाही.
हां, स्पेंड केला तरी काय, हां, जात नाही.
तर निसर्ग त्याची डबल परतफेड परतफेड करत असतो.
हां हां, परतफेड करतात. म्हणजे आपण निसर्गाला वाचवण्या एवढे नाही आहेत, पण खारीचा वाटा तरी उचलू शकतो.
कार्य हो, आणि प्रत्येकानेच हा उचलला पाहिजे, कारण जी झपाट्याने आता सध्या डेव्हलपमेंट होते त्यामुळे निसर्गाचा कुठेतरी ऱ्हास होतोय.
हां हां हां, त्रास होतोय.
प्रत्येक वेळेला काय झालं, पूर आलं की आपण मग जबाबदार शासनाला जबाबदार करण्यापेक्षा आपणच आपणच जर प्रत्येक वेळेला जर बारीक सारीक या गोष्टी जर सांभाळल्या तर कुठेतरी आपल्यालाच उपयोगाला पुढे आपल्या निदान पुढच्या पिढीला तरी उपयोगाला होतील.
हां, शासनाला धरतो. सावकाश सावकाश. आणि जेव्हा पण तुम्ही निसर्गात जाता कुठे पिकनिक वगैरे करायला, तिथे एक काळजी घ्या, प्लास्टिक वगैरे जे घेऊन जाता तुम्ही ते तुमच्यासोबत परत रिटर्न कॅरी करा, तेवढा तरी तुम्ही करू शकता.
हो, बरोबर बरोबर.
काय बोलतो, बरोबर आहे ना?
तेच म्हणजे आपला प्लास्टिकच्या बाटल्या असतील किंवा वृक्षारोपण करताना आता प्लास्टिकच्या ह्याच्यामध्येच येत आहे.
हां हां, ते आपण कॅरी केलं परत आता
हो, हे सगळं पुढे आपली चाललीत माणसं घेऊन ते.
माणसं घेऊन.
तर मग ते आहे, प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे निसर्गाचं.
हां,
आणि निसर्गात जाताना कुठे जिकडे माहिती नसेल तिथे पुढे पुढे करून नाही चालत, कारण सध्या एक एक प्रकरणं घडतातच आहेत आपल्या डोळ्यासमोर.
करू ना. हां, घडतंय.
त्यामुळे स्थानिक जे असतील त्यांच्यासोबत
आणि निसर्गात कधी अतिरेक करू नये. पाणी, वारा, आग यांच्याशी कधी म्हणजे खेळू नये आपण.
आज तेच.
निसर्ग आपली मग जागा दाखवून देतो.
<laughs> हो,
<laughs> आणि पाऊस पडला त्यामुळे चिखल झालाय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमचा छोटासा प्रयत्न कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू आता अशाच एका नविन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care, काळजी घ्या.
ठीक आहे, काळजी घ्या.
<laughs> मराठीमध्ये.
धन्यवाद. हो हो, जय महाराष्ट्र.
<laughs> चला बाय.